Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अनंत गीते यांच्या पाठीशी संपूर्ण मतदारसंघात जेवढी जनता नसेल तेवढी जनता माझ्या मुरुडच्या सभेमध्ये होती. सुनील तटकरे. ऑन मुरुड येथील महायुती प्रचार सभा. माझं पुष्पवृष्टीने स्वागत हे माझ्या विजयाचं प्रतीक आहे. मुरुड रॅली ही अभूतपूर्व होती. मुरुड हे विचारांचे प्रतीक असलेलं शहर आहे. जनतेचं प्रेम हे माझ्यासाठी विजयाची खात्री आहे. रायगड लोकसभेतील अनेक गरजा मी विकासातून पूर्ण केल्यात. संविधान बदललं जाणार अशा अफवा पसरवणाऱ्यांना येथील जनतेने चपराक दिली आहे. आंबेडकरी चळवळीवर देशातील जनतेचा विश्वास आहे. संविधानातून मिळालेल्या अधिकाराचा वापर करण्यासाठी सर्वजण आतुरलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीला 7 तारखेची आतुरता आहे. ऑन अनंत गीते. अनंत गीते हे संकट काळात कुठे होतात हा प्रश्न विचारला की ते हसतात. चक्रीवादळ, महापूर, कोरोना या काळात गीते कुठे होतात हे विचारल्यावर ते हसतात. मोजकाच प्रतिसाद त्यांना मिळतोय. त्यांच्या सभेत 30-30 माणसे असतात. गीतेंच्या भाषणात बाटली, बूच, भूत, बकासूर, टकमक टोक, कडेलोट याशिवाय काहीच नसते. आमच्या भाषणात असले मुद्दे नाहीयेत. आमच्या भाषणात रोडमॅप, संविधान, समाजाचा सर्व वर्गाचा विकास करणारी भावना आहे. अनंत गीते यांना काय वाटतं त्यापेक्षा जनतेला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. संपूर्ण मतदारसंघात त्यांच्या पाठीशी नसेल तेवढी जनता आज माझ्या आजच्या मुरुड सभेमध्ये आहे.
शहरामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत असताना आज मुरुड शहरामध्ये आमदाराच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सर्व सहकाऱ्यांची अभूतपूर्व रॅली काढली. गेले 40 वर्ष मी मुरुड शहरात प्रचाराच्या निमित्ताने येतो आहे, पण एवढा प्रचंड उत्साह माझ्या आयुष्यामध्ये मी पहिला प्रथम पाहिला. तरुण, तरुणी, ज्येष्ठ, सर्व धर्मीय नागरिक ज्या पद्धतीने उपस्थित राहिले आणि जो प्रतिसाद जनतेकडून मिळत होता, अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी झाली, सर्व धर्मियांनी पुष्पवृष्टी केली आणि दाखवून दिलं की मुरुड हे विचाराचं प्रतीक असलेलं शहर आहे. आणि त्यानंतर RPIच्या वतीने जो या ठिकाणी मेळावा झाला, संविधान बदलणार जाणार असे आवाई उठवणाऱ्यांना सर्वाधिक चपराक कुणी दिली असेल तर आजच्या या मुरुडच्या RPIच्या मेळाव्याने दिली. त्यांनी दाखवून दिलं आंबेडकरी चळवळीवरती खऱ्या अर्थाने त्यांची श्रद्धा आहे, आम्हा मंडळींची सुद्धा आहे, देशातल्या महायुतीच्या एनडीएच्या सरकारची सुद्धा आहे. आणि म्हणूनच या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आमदार महेंद्र दळवी यांनी 12 कोटी रुपयाचं आंबेडकर स्मारक किंवा भवन या ठिकाणी जे उभं केलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या मनातल्या भावना आहेत. प्रत्येकजण संविधानाच्या माध्यमातून मिळालेल्या अधिकाराचा वापर करण्यासाठी आतुरलेला आहे. 7 तारीख कधी उजाडते आणि त्या 7 तारखेला महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे यांना कधी मतदान करतायत, अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतं.
सर, मत असल्याचा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर तसं प्रसन्नता किंवा हावभाव देखील माध्यमांना दिसतात सातत्याने, ते दाखवतात.
नाही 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 नाही, तुम्ही चुकता. त्यांच्या चेहऱ्यावरती तिथे हावभाव नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य कधी दिसतं की संकटाच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होतात, करोनाच्या वेळेला तुम्ही कुठं होतात, महापुराच्या वेळेला तुम्ही कुठं होतात, निसर्ग चक्रीवादळ झालं त्याला तुम्ही कुठं होता, हा प्रश्न विचारल्यावर ते हसतात. हा प्रश्न विचारल्यावर ते विकृत हसतात, छद्मी हसतात. त्यांना माहिती आहे निवडणुकीचा निकाल काही लाखाच्या फरकाने लागलेला आहे. कुठे आपण पाहता, तुम्ही सगळेजण फिरता, मोजकाच प्रतिसाद, मोजकच माणसं, तीस तीस माणसं, तीस तीस भाषणं, भाषणं सुद्धा काय बकासूर, टकमकटोक, बाटली, भूस, भूत भाषण नाही. आमच्याकडे रोडमॅप आहे, आमच्या मनामध्ये संविधान आहे, आमच्या मनामध्ये समाजातल्या सर्व वर्गाचा विकास करण्याची प्राथमिकता देण्याचं संविधान ठेवून आम्ही काम करणार आहोत. म्हणून त्यांना काय वाटतं त्यापेक्षा जनतेला वाटतंय. आज तुम्ही बघा मुरुडच्या जनतेचं नेमकं काय, अख्ख्या मतदारसंघात फिरून सुद्धा त्यांना एवढी जनता दस्तीने जमली तेवढी एकट्या मुरुड शहरामध्ये सकाळपासून आमच्यासाठी आहे.
Thank you.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.